नमस्कार मंडळी, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं vasanta kumar 661 या चॅनलवर. आणि vasanta kumar 661 या चॅनलचे जे ओनर्स आहेत आपले श्री vasanta kumar वानखडेजी, हे सुद्धा आपल्या इथं हजर आहेत. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की आज यांच्या चॅनलवरचे जे 1 लाख सबस्क्रायबर झालेले होते त्याबद्दल त्यांना जे सिल्वर प्ले बटन येणार होतं त्यासाठी अप्लाय सुद्धा केला होता आम्ही. आणि काही कारणास्तव तांत्रिक अडचणी आल्यामुळे सिल्वर प्ले बटन थोडा उशीर झाला त्याला यायला आणि आज ते सिल्वर प्ले बटन आम्हाला मिळणार आहे. आणि यांना फोन आलेला आहे, कुरिअरवाला जे सिल्वर प्ले बटन जे आहे ते सोबत घेऊन येत आहे आणि आमच्या इथंच पत्ता त्यांना दिला होता आणि इथंच ते सिल्वर प्ले बटन ते घेऊन येणार आहेत. आणि आज लवकरच आम्ही तुम्हाला त्याचं जे अनबॉक्सिंग आहे सिल्वर प्ले बटनची ते सुद्धा दाखवणार आहे. तर आपण जाऊया, कुरिअरवाल्यांचा फोन आला आणि त्यांच्याकडे जाऊया आणि सोबतच त्यांच्याकडून ते सिल्वर प्ले बटन घेऊन येऊया आणि त्याला आपण अनबॉक्सिंग करून घेऊया. तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, सिल्वर प्ले बटन यांना मिळत आहे. तर काकांच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, त्यांचा जो आनंद आहे ते कसे व्यक्त करतात आता ते आपण त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊया. तर काका, तुम्हाला काय वाटतं नेमकं आता?
नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलींनो, आज आपल्याला सिल्वर प्ले बटन मिळणार आहे. आज त्यांचा फोन आला सकाळीच आणि त्या देवानंद भाऊच्या घरचा इथं आपण पत्ता दिला होता, त्या पत्त्यावरती ते येणार आहेत घेऊन. हे सर्व घडलं हे तुमच्या सपोर्टमुळे घडलं. माझी यूट्यूब फॅमिली सर्व तुमच्या सपोर्टमुळे घडलेलं आहे. असाच मला सपोर्ट असू द्या. हे सर्व मेहनत तुमची आहे, आमची काही नसून हे प्ले बटन सुद्धा हे तुमचंच आहे, कारण का तुमच्या सपोर्टमुळे हे सर्व घडून आलेलं आहे. असंच आम्हाला पुढे सपोर्ट असू द्या.
तर काका खूप उत्साहित आहेत, आनंदी सुद्धा आहेत आणि त्यांनी त्यांचं जे व्यक्तिगत जे मत आहे ते सुद्धा मांडलेलं आहे. त्यांना खूप यांची जी गोष्ट ऐकून असं वाटतं त्यांना खूप मोठा आनंद झाला, कारण की प्रत्येक युट्यूबरचं असं स्वप्न असते की त्यांना सुद्धा काही अचिव्हमेंट मिळायला पाहिजे. आपण जे काम करतो यूट्यूबवर आणि त्याचं जे आपल्याला जे फळ असतं ते कुठेतरी आपल्याला मिळायला पाहिजे आणि ते फळ मिळाल्यानंतर जो आनंद असतो तो व्यक्त करतानाही खूप मोठी मुश्किल होत असते, हे मला सुद्धा माहीत आहे. आणि त्यांना सिल्वर प्ले बटन इथे खूप मोठी उपलब्धी आहे त्यांच्यासाठी. तर आता ते सिल्वर प्ले बटन आपण घ्यायला जाऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ते अनबॉक्सिंग करून दाखवणार की सिल्वर प्ले बटन नेमकं कसं असते आणि त्यांना कशा प्रकारचं मिळालं आहे, काय काय सर्व काही जाणून घेऊया. तर तुम्ही बघू शकता जे कुरिअर डिलिव्हरीवाले आहेत ते येत आहेत गेटमधून आणि त्यांच्यासोबतच आमचं जे वसंत काका आहेत यांच्या चॅनलचं जे सिल्वर प्ले बटन आहे ते आलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे कुरिअरवाले आहेत, हे दिसू राहिले. तर हे आता आलेले आहेत आणि आता आम्ही तुम्हाला सिल्वर प्ले बटन याचं जे काही प्रोसेस आहे ते करावी लागणार आहे तिथं आणि त्यानंतर ते सिल्वर प्ले बटन आम्हाला देणार आहे. तर हे कुरिअरवाले आले आहेत, तर आम्ही आता ते रिसीव्ह करण्यासाठी जात आहे. नमस्कार दादा.
नमस्कार वानखेडे.
हा,
हा.
खूप वाट पाहू राहिले ते. आज सकाळपासून ते म्हणत बा, आज येणार आहे, आज येणार आहे. तर ठीक आहे.
हे तुमचं पार्सल आहे.
हा हो. तर
डबल डिझाईन.
इकडे दाखवा का कॅमेऱ्याकडे. तर बघा मित्रांनो, हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे वसंत काकांचं. तर आता काय करायचं आहे भाऊ?
हे सिग्नेचर लागेल तुमची.
सिग्नेचर लागेल नंतर, सिग्नेचर करा आणि द्या. ही यांची जे फॉर्मॅलिटीज आहे, सिग्नेचर वगैरे हे करावे लागते, त्याच्यानंतर मग हे सिल्वर प्ले बटन आपल्या हवाली करतात. तर हे सर्व झाल्यावर आता आपण सिल्वर प्ले बटन.
कॉंग्रॅच्युलेशन काका, सिल्वर प्ले बटन आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तर सिल्वर प्ले बटन आल्याबद्दल आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन सुद्धा केलेलं आहे भाऊंनी.
चला, ठीक आहे.
हो, धन्यवाद दादा. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आमचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे आणि डिलिव्हरी करणारे जे कुरिअर आहे, कुरिअरवाले आहेत, ते सुद्धा येऊन गेलेले आहे आणि त्यांनी थोडी फॉर्मॅलिटीज साईन वगैरे घेतली आणि त्यानंतर आता आम्हाला हे सिल्वर प्ले बटन आणून दिलेलं आहे. तर आता आपण याची अनबॉक्सिंग करून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवून देणार आहे की कसं आहे ते सिल्वर प्ले बटन, काय काय चेंजेस सुद्धा त्यामध्ये झालेले आहेत. कारण की आता नवीन जे सिल्वर प्ले बटन आहे ते सुद्धा आता येत आहे. जुनं जे सिल्वर प्ले बटन येत होतं ते थोडं मोठ्या साईजचं होतं, परंतु आता थोडी लहान साईज हे केलेली आहे युट्यूबवाल्यांनी. तर आपण बघून घेऊया नेमकं कशा प्रकारचं ते सिल्वर प्ले बटन आहे ते. तर बघा मंडळी, हे आपलं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे वसंत काकांचं. Vasanta Kumar 661 या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल हे जे सिल्वर प्ले बटन आहे हे आजच डिलिव्हरी झालेलं आहे आणि याची अनबॉक्सिंग आम्ही तुम्हाला आता करून दाखवणार आहे. तर काकाच्या शुभ हस्तेच यांची अनबॉक्सिंग होणार आहे. तर काका, अनबॉक्सिंग करा, आम्हाला बघू द्या कसं आहे सिल्वर प्ले बटन.
हो, रणशीर काढ.
लगेच असते.
कागदही काढ लागते.
तर बघा मित्रांनो, सिल्वर प्ले बटन काढायच्या आधी यामध्ये एक यूट्यूबकडून असं सर्टिफिकेट सुद्धा आलेलं आहे आणि या सर्टिफिकेटमध्ये त्यांनी नेमकं काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला सांगून देतो थोडक्यात की तुम्ही 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण केले त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स आणि हे सिल्वर बटन तुमच्यासाठी एक अवॉर्ड म्हणून पाठवण्यात येत आहे, अशा प्रकारचा यामध्ये उल्लेख आहे. तर आता हे बघा, अशा प्रकारचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे.
काय डोका गेली हो सागर मी.
खूप छान असं सिल्वर प्ले बटन.
काय वाजलं माहिती एवढं पटकन.
छान.
हा, ते बाई पुढे तुम्ही.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे.
तुम्ही लावा हे का. सगळेच जण द्या हात लावून. तुम्ही लावा दादा.
हे बघा, हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालं मित्रांनो. माझ्या सर्व युट्यूब फॅमिली, ही तुमचा सपोर्ट आहे आणि तुमची मेहनत आहे खरी, त्याच्यामुळे आम्हाला हे युट्यूब प्ले बटन भेटलेलं आहे. हा खरी मेहनत तुमची आहे, तुमच्यामुळेच आम्हाला युट्यूब प्ले बटन भेटलं. असा सपोर्ट असू द्या. धन्यवाद मित्रांनो.
तर हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडं समोर आणून दाखवतो. तर अशा प्रकारचं हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी थोडा कॅमेरा जवळ आणून तुम्हाला दाखवलं आहे. बघा, यांचं नाव सुद्धा चॅनलचं यामध्ये आलेलं आहे, vasanta kumar 661. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. खूप छान सिल्वर प्ले बटन आहे. थोडी साईज कमी केलेली आहे, या अगोदर थोडं मोठ्या साईजचं येत होतं, परंतु आता थोडं छोट्या साईजचं हे त्यांनी केलेलं आहे. तर घ्या काका. तर आता या सिल्वर प्ले बटन आल्याबद्दल काकांनी एक छोटासा आपला एक केक कापण्यासाठी आणलेला आहे आणि तो केक सुद्धा इथंच कापून थोडीशी मिनी पार्टी म्हणून एक सेलिब्रेशन इथं ठेवण्यात आलेलं आहे. तर बघूया. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या. बस. तर केक कापून आपला एक आनंद साजरा, उत्साह एक साजरा करतायत ते.
काढायला लागेल. मग खाईन तुम्हाला.
ठीक आहे, कैची.
नाही, माचीस नाही.
माचीस. खोला काका.
आता व्हिडिओ बनवा. व्हिडिओ पण बनवू ना. पूर्ण बनला की नाही व्हिडिओ? मित्रांनो नमस्कार.
हे घ्या सर.
तर एका क्रिएटरसाठी असं अवॉर्ड मिळणं खरंच एक खूप चांगली गोष्ट असते. त्यांच्या परिश्रमाला, ते जे परिश्रम करतात त्यासाठी एक फळ म्हणून हे सिल्वर प्ले बटन भेटणं खूप मोठी गोष्ट आहे. तर आमच्या ग्रुपमध्ये सध्या वसंत काकांना हे सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि आम्हाला सुद्धा एक आनंद झालेला आहे.
आनंद होत आहे आम्हाला.
इकडे.
काय बाबा.
हा. मेसेज.
चालू द्या, मग सांगते ना.
ते अर्धा फोटो काढून घेणं, असं, असं, असं लागेल ना ते. लागेल? ते व्हिडिओ बनत नाही ना, ते लागतेच ते काहीतरी थंबनेलसाठी.
हा, पुढे.
या.
तू पण अशी फिर ना तू.
फिरा ना, दिसतो त्यामध्ये.
खाणार तुम्ही? तुम्हाला खायलाच बोलावलं ना.
हो.
ते खायला बोलायला देईल आपल्याला.
हो, ते केक खाणार कोणीच नव्हतं ना. पट्टेले आणायला लागत होतं. आपण लेकरे खात होती.
डब्बा आण रे यायचा.
चांदीचा आहे की काय आहे?
चांदीचा आहे ना हे. सिल्वर चांदीचा आहे, चांदी पतली सांगते ते एकदम.
डब्बा आण,
वरची कोटिंग दिसू राहिली मला हे.
सिल्वर म्हटलं म्हणजे ते चांदीच येणार त्याच्यात.
हा, कोटिंग आहे चांदीची.
हे जे आहे ना, एक चांदी आहे.
सागर घरी.
चांदीची कोटिंग.
चांदी एकदम हलकं असते ना हो.
हो ना.
काढा ना, तिघायचाच काढा ना.
काही खाऊ घालते पहिले. आता आम्ही
या खाऊ.
बाबा, मला फोटो काढू दे, फोटो काढू दे.
हा, फोटो खाता मला.
फोटो काढू दे ना आमचे. थांबा, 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 थांबा.
आता बटन यायला.
थांबा, थांबा, थांबा.
फोटो खाल्ला ते ना.
आता आहे काय? हा. अरे मी इकडे गेलो, अकोल्याला.
काढला काय?
करता काय खाऊन? हा, जमलं, मस्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता इथं सेलिब्रेशन केलेलं आहे. अनबॉक्सिंग तुम्हाला करून दाखवून दिलेली आहे सिल्वर प्ले बटनची. त्याचबरोबर केक सुद्धा कापलेला आहे आणि अशा प्रकारे एक आनंदाचा उत्सव या ठिकाणी त्यांनी साजरा केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Vasant Kumar 661 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.